कमळला पाहून रुद्राय तर बेचैन झालेला. मनातच आता मी तिला माझ्यापासून दूर नाही जाऊ देणार या विचाराने त्याने स्वतःला शांत केलं. तो स्वतःला शांत करू पाहत होता. पण त्याचं मन काही केल्या शांत होईना. काही वेळानंतर न राहून शेवटी तो त्याच्या पीएला कॉल करून कंपनीच्या एम्प्लॉईला माझ्याकडे पाठव म्हणून सांगतो. ती ओके बोलते. त्याला हवी होती ती. ती त्याच्या जवळ, नजरेसमोर. तिला पाहिल्यापासून त्याच्या मनातील अस्वस्थता, बेचैनी वाढलेली. तिला किती शोधलं होतं त्याने आणि आज चक्क एका वर्षानंतर ती अशी सहजच आल्यासारखी त्याच्यासमोर आली. म्हणजे असं झालं, शोधलं तेव्हा नाही सापडली आणि आता न शोधता सहजच भेटली त्याला ती. तो आठवतो आता प्रेझेंटेशन द्यायला आलेली ती. तिने साडी घातलेली. आधुनिक कपड्यांमध्ये सजलेल्या लोकांमध्ये ती वेगळीच पण सुंदर वाटत होती. तिच्या पांढऱ्या साडीची हलकीशी चॉकलेटी बॉर्डर तिच्यावर उठून दिसत होती. तिचे दाट मोकळे लांबसडक केस तिचं सौंदर्य आणखीन वाढवत होते. तिला पाहून त्याच्या हृदयाचे ठोके थांबलेतच जणू. इतरांपेक्षा तिचं व्यक्तिमत्व खूप वेगळं दिसलं त्याला. ओठांवर हलकी गुलाबी कलरची लिपस्टिक लावलेली. तिच्या कानातील चमकणारे ते डायमंडचे स्टोन. तो सर्वांसमोर अगदी निर्लज्जपणे तिचं निरीक्षण करत होता. तिची ती परफेक्ट नेसलेली साडी, तिचं हलकं हास्य, बोलताना तिच्यातील कॉन्फिडन्स आणि तिच्या नाजूक मुलायम गुलाबी ओठांची हालचाल, तिच्या डोळ्यातील चमक, चेहऱ्यावरची सादगी. तो तिला ओळखत होता पण तिने त्याला नव्हतं ओळखलं. त्या दिवशी तो पालथा झोपलेला म्हणून ती त्याला न पाहता तिथून निघून गेलेली. तिने त्याला ओळखलं नाही हे आतापर्यंत आलं होतं त्याच्या लक्षात. ती माझ्याच कंपनीत जॉब करते आणि ती आता माझ्या जवळपास आहे या विचाराने तो मनोमन खुश होतो. त्याच्या रूमच्या दरवाजावर ती टकटक करते तसा तो लगेचच समोर तिच्याकडे पाहतो. त्याला तिच्याच येण्याची आतुरता लागलेली. ती येणार म्हणून त्याने त्याच्या रूमचा दरवाजा देखील उघडाच ठेवलेला. तिला समोर पाहून त्याला वाटलं तिला जाऊन खसकन कडकडून मिठी मारावी. तो पुन्हा तिच्याकडे एकटक पाहू लागतो. पण या वेळेस सावरतो तो स्वतःला. कम इन, तो त्याच्या करारी आवाजात बोलतो. तिच्या मनात मात्र सरांनी मला कशाला बोलावलं असेल? माझं काही चुकलं का? माझ्याकडून काही चूक झाली का? असं चालू होतं. तो कम इन बोलतो तशी ती त्याच्याकडे न पाहता नजर खाली करून घाबरत हळू नाजूक आवाजात बोलते, सर, बोलवलं तुम्ही मला? काही काम होतं का? माझं काही चुकलं का? बोलत आत येऊन त्याच्यासमोर उभी राहते. ती त्याच्या नजरेस पडली, त्याला भेटली आणि ती आता चक्क त्याच्यासमोर उभी असते. या घडलेल्या सर्व गोष्टींमुळे तो एवढा खुश असतो, एवढा खुश असतो की ती खुशी व्यक्त करण्यासाठी त्याच्या जवळील शब्द कमी पडतील. पण तो आता स्वतःवर ताबा मिळवून कसंतरी शांत होतो. शांत, सॉफ्ट आवाजात तिला बोलतो, नाही, तुझं काहीच चुकलं नाही. तो विचारतो तिला, तुझे नाव काय? ती कमळ पाटील बोलते. तो मनातच गिरवतो, कमळ. कमळाच्या फुलासारखीच आहे. तू प्रेझेंटेशन खूप उत्तम प्रेझेंट केलंस, तिला बोलतो तो. ती thanks sir बोलते. ती त्याच्यापासून खूप अंतर राखून उभी होती. तिथे ते दोघेच होते. ती त्याच्याकडे पाहतच नव्हती, पण तो मात्र बेभानपणे तिचं निरीक्षण करत होता आणि आता बोलत काहीच नव्हता. कदाचित झालं होतं वाटतं त्याचं बोलून. तो काहीच बोलत नव्हता म्हणून तिला झालेलं कधी एकदाची त्याच्या रूममधून बाहेर पडते. ती मनातच, हा काहीच बोलत नाही, याला माझ्याशी काहीच बोलायचं नाही तर याने मला इथे का बोलवलंय, थांबवलंय? विचित्र माणूस आहे हा. तो काहीच बोलत नसतो म्हणून तिचं तिचं मनात चालू होतं. ती बोलते, सर, जाऊ का मी? तसा तो पटकन बोलतो, नाही, आत्ताच भेटलीस आणि लगेच कुठे चाललीस? ती बोलते, काय? तसा तो, नाही, काही नाही. रूममध्ये ते दोघेच होते म्हणून ती थोडी घाबरलेली. तिला घाबरलेलं पाहून तो तिला चिडवण्यासाठी तिची मजा घेत मुद्दाम तिला बोलतो, मुद्दाम साडी नेसली आहेस ना, समोरच्याला इम्प्रेस करण्यासाठी? तशी ती त्याच्याकडे रागाने पाहते. मनातच, मी याला विचित्र समजत होती, पण हा तर खरंच विचित्र आहे. कसा बोलत आहे हा? नक्की हा कंपनीचा बॉस आहे ना? याला बोलण्याची तमीज नाही. मुलींसोबत कसं बोलायचं याची अक्कल नाही याला. तो पुन्हा बोलतो, तुमच्यासारख्या एम्प्लॉईंची स्वप्न खूप मोठी असतात. तुझीही तशीच स्वप्न असतील मोठी. आता आलीच आहेस बॉससोबत दिल्लीला तर बॉसला इम्प्रेस करण्याचा प्लॅन असेल तुझा. तशी ती रागाने बोलते, काही काय बोलताय सर?
तो बोलतो, मग का नेसलीस तू साडी? सांग ना. नाहीये ना बोलण्यासारखं तुझ्याकडे काही? आपल्या ऑफिसमध्ये कधीच कोणी साडी नेसत नाही. तू का नेसलीस साडी? ती काहीच बोलत नसते. तो, सांग सांग, का नेसलीस साडी? ती अजूनही काहीच बोलत नव्हती. मनात खूप राग येत होता तिला. ती आता त्याच्याकडे विचित्र नजरेने पाहू लागलेली. तो ती चिडावी म्हणून मुद्दामच सांग सांग असं पुन्हा पुन्हा विचारत तो तिच्या जवळ येतो. तशी ती, सर काय करताय तुम्ही? बोलत एक एक पाऊल मागे सरकते. आता ती भिंतीला टेकते आणि तो तिच्या अगदी जवळ उभा असतो. ती खूप घाबरते. एसीमध्ये तिला घाम फुटतो. त्याला स्वतःजवळ पाहून डोळे गच्च मिटून घेते ती. ती घाबरतच बोलते, सर प्लीज मागे व्हा, माझ्यापासून दूर व्हा. काय करताय तुम्ही? तिला घाबरलेलं पाहून तो मिश्किलपणे गालात हसून तिच्यापासून बाजूला होतो. तशी ती लगेचच रूमबाहेर जाऊ लागते. तो कुठे चाललीस कमळ तिला बाहेर जाताना पाहून बोलतो. ती न थांबता दरवाजा उघडून बाहेर निघून जाते. त्याचं पुढचं वाक्य ऐकायला ती थांबत नाही तिथे. तो, सॉरी माय लोटस, मला तुला त्रास नव्हता द्यायचा. पण काय करू, मजा घ्यायची होती मला तुझी. इकडे कमळ बाहेर येऊन, मूर्ख कुठचा, ह्याला काय मी याचीच अमानत वाटली की काय? चाललाय माझ्यावर हक्क गाजवायला. मी याच्या ऑफिसमध्ये काम करते, याची बायको नाहीये मी. तो एवढा जवळ आला माझ्या. तो बॉस आहे ना कंपनीचा, मग असं कसं वागू शकतो तो त्याच्या कंपनीच्या स्टाफशी? वेडी साधी होती ती. तिला नव्हतं माहीत त्या रात्री तिचं सर्वस्व लुटणारा तोच होता तो. आणि तिला माहिती जरी पडलं तरी काय रिॲक्ट करेल ती काय माहीत, पाहूयात. ती तिथून निघून गेली. त्याचं तिच्याकडे पाहणं, असं जवळ येणं तिला खूपच डिस्टर्ब करत होतं. नाही थांबली ती तिथे, तडक तिच्या रूममध्ये निघून गेली. ती तिथून निघून गेली तसा रुद्रायला त्याच्या वागण्याचा पश्चाताप झाला. हे कसं वागलो मी तिच्याशी? मी असा चुकीचा कसा वागू शकतो तिच्याशी? एवढ्या दिवसांनी भेटली ती मला आणि मी मस्करी करत होतो तिची. नाही, मला असं नको वागायला पाहिजे होतं. काही करून कमळला त्या रात्री आमच्यामध्ये घडलेल्या प्रसंगाची आठवण करून द्यायला हवी. दुसऱ्या दिवशी पुन्हा मीटिंग असते. तो बिझी असतो. मीटिंगमध्ये कमळ येणार असते. तो तिच्याच येण्याची वाट पाहत असतो. नव्हती आली ती मीटिंगमध्ये. तिच्याच रूममध्ये असते ती. रात्री बॉस तिच्यासोबत जे वागला होता त्यामुळे खूप डिस्टर्ब झालेली ती. त्यामुळे रूमबाहेर आलीच नव्हती ती आज सकाळपासून.
मीटिंग उरकल्यावर तो तडक तिच्या रूमबाहेर उभा राहून डोअरबेल वाजवत असतो. त्याला कोणाचीच भीती नव्हती. कोणी पाहिल, कोणी पाहिलं तर काय बोलतील, लोक चर्चा करतील, बॉस एम्प्लॉईच्या दरवाजाबाहेर उभा आहे म्हणून. पण या सगळ्याची पर्वा करणारा नव्हता तो. स्वतःच्या मर्जीचा मालक होता तो. त्याने ठरवलं असतं तर त्याने तिला मिठीतही घेतलं असतं. पण या वेळेस त्याला तिला हर्ट करायचं नव्हतं. प्रेमाने घ्यायचं होतं. ती दरवाजा उघडते. तो पाहतो तिला. लेमन कलरची साडी नेसलेली, छान केसांची सैलसर वेणी घालून ती पुढे घेतलेली तिने. एका नजरेतच कळलं त्याला ती खूप सुंदर दिसत आहे ते. तो बोलतो, ब्युटीफुल. तशी ती विचित्र चेहरा करून दरवाजा त्याच्या तोंडावर आपटून बंद करत असते. तो पुढे होऊन पटकन दरवाजा पकडतो आणि बोलतो, तू मीटिंगला का नाही आलीस? तू इथे रूममध्ये बसण्यासाठी आलेस का? तू माझ्या कंपनीची एम्प्लॉई आहेस. तुझं काम आहे इथे आहे तोपर्यंत माझ्यासोबत राहणं. ती बोलते, सॉरी सर, पण माझी तब्येत ठीक नव्हती. तो गालात हसून तुझी तब्येत का बिघडली ते माहिती आहे मला बोलतो. ते ऐकून ती डोक्यावर पडलाय की काय हा? असा का माझ्या मागे लागलाय हात धुवून? नक्की हाच बॉस आहे ना कंपनीचा? स्टाफमध्ये तर किती चर्चा रंगायची, बॉस असा आहे, बॉस तसा आहे, पण ते सर्व खोटं आहे. बॉस तर हाफ मॅड आहे. तिला विचारात हरवलेलं पाहून तो थोडं कठोर आवाज करून बोलतो, कामचुकारपणा केलेला मला नाही चालत. नसेल जमत काम तर लगेचच रिझाईन करायचं. याच्या तोंडून रिझाईन करायचं ऐकून तिच्या डोळ्यातून टचकन पाणी येतं. तिच्या डोळ्यातील पाणी पाहून त्याच्या काळजात कळ येते. तो कसंतरी कठोर आवाज काढत पुन्हा बोलतो, इथे रडून कोणाला दाखवतेस? हे तुझे घर नाही. मी कोणीही लागत नाही तुझा, तुझ्यावर दया दाखवायला. माझ्यासाठी तुझं रडणं काहीच मॅटर करत नाही. मला काम करणारी माणसं आवडतात. माझ्यासाठी फक्त काम मॅटर करतं. तुझ्यासारख्या एम्प्लॉईंना माझ्या कंपनीत जागा नाही. रिझाईन करायचं लगेचच. नाही पाहिजेस तू मला माझ्या कंपनीत. त्याला वाटलं मी असं बोललो तर ती त्याला विनंती करेल मला कामावरून काढू नका म्हणून. ती त्याच्या हातापाया पडेल. पण प्रत्यक्षात तसं काही नाही झालं. तो तिला वेगवेगळ्या प्रकारे आजमावून पाहत होता. ती रिझाईन हवंय देईल मी रिझाईन बोलते. सारखं काय चालवलंय रिझाईन रिझाईन, ती चिडून बोलते. ती रिझाईन देणार म्हणून तो खरोखरच रागावतो. त्याचा राग अनावर झाला त्या क्षणी. त्याला नव्हतं वाटलं ती रिझाईन द्यायला लगेच तयार होईल ते. तो तिला दरवाजातून आत रूममध्ये ढकलत बोलतो, काय? तू रिझाईन देणार? आता तो तिच्या अंगाशी भिडेल इतका तिच्याजवळ गेला. पण क्षणातच तिचा मोहक सुगंध, तिच्या साडीच्या नाजूक वस्त्राचा आणि तिच्या केसातून दरवळणारा तीव्र सुगंध आला त्याला आणि तो तिच्याकडे आकर्षित झाला. तिच्याबद्दल त्याला जे आकर्षण वाटत होतं ते त्याला इतर मुलींबद्दल कधीच वाटलं नाही. तो तिच्या चेहऱ्यावर त्याचा हात नेत होता तसं तिने त्याला जोरात धक्का दिला आणि ढकललं. तो रागाने, तुझी एवढी हिंमत, मला धक्का देते तू? तीही रागाने बोलते त्याला, असाल तुम्ही बॉस, पण या कंपनीचे, माझे कोणीच नाही. मी रिझाईन देणार आहे. हे काय चालवलंय तुम्ही? कोणी अधिकार दिला तुम्हाला माझ्यासोबत हे असं विचित्र वागण्याचा? आता परत माझ्याजवळ आलात तर खबरदार, मी तुम्हाला पोलिसात देईल. रुद्राय क्रूर हसतो आणि बोलतो, तू मला पोलिसात देणार? जा, माझी कंप्लेंट करून बघ बरं. तुम्हाला काय वाटलं, मी नाही करणार का तुमची कंप्लेंट? ही बघा आत्ताच चालली, लगेचच बोलते कमळ आणि ती रूमबाहेर पडतच असते. तसं तो तिला जोरात स्वतःजवळ ओढतो. ती त्याच्यापासून स्वतःची सुटका करून घेत बोलते, दूर राहा माझ्यापासून, प्लीज मला हात लावू नका तुम्ही. तो मुद्दामच तिचे खांदे गच्च पकडतो. चिडवत बोलतो, काही उपयोग होणार नाही, तू कुठेही जाणार नाहीस. त्याला पाहायचं होतं ती कशी कशी रिॲक्ट करते ते. कथेचा पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. कथा आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.